अमरावतीला सापडली दुर्मिळ अशी शुभ्र पांढऱ्या रंगाची खारुताई. शुभ्र पांढरी खारुताई तुम्ही कधी पाहिली का? नाही ना? हो हो, शुभ्र पांढरी खारुताई. तुमचा विश्वास बसत नाही ना की शुभ्र पांढऱ्या रंगाची खारुताई असणार म्हणून? तर चला मग पाहूया आपल्या न्यूज चॅनलवर शुभ्र पांढऱ्या खारुताईला. आपल्या आजूबाजूने झाडावर, शेतात, बगीचात, रोडवर, शाळेच्या पुस्तकात, टीव्हीवर, फोटोंमध्ये नेहमी आपण काळ्या पांढऱ्या पट्ट्यांची खारुताई बघत आलो, पण आता शुभ्र पांढऱ्या रंगाची पण खारुताई असेल हे पाहायला मिळाले. प्रथम शुभ्र पांढऱ्या रंगाची खारुताई निसर्गप्रेमी दुर्मिळ वनस्पती, झाडे, औषधी, नामशेष होत असलेल्या दुर्मिळ रानभाज्या यांचे बिया, कंद संवर्धन करणारे सह्याद्री बीज बँकचे सदस्य, देवराई फाउंडेशनचे सदस्य, दुर्मिळ वनस्पती अभ्यासक अनिल चौधरी, अंबानगर, अमरावती यांना दिसली. त्यांनी व्यवस्थित निरीक्षण केल्यावर त्यांच्या असे लक्षात आले की ही खारुताई दुर्मिळ अशी शुभ्र पांढऱ्या रंगाची खारुताई आहे. ते खारुताईच असल्याची व्यवस्थित शहानिशा त्यांनी केली. तिचे प्रथम फोटो व व्हिडिओ काढले व निरीक्षण नोंदविले. पांढऱ्या रंगाची खारुताई दुसऱ्या काळ्या पांढऱ्या रंगाच्या खारुताई सोबत झाडावर खेळताना आपल्याला व्हिडिओमध्ये दिसत आहे. पांढऱ्या रंगाची खारुताई अमरावतीमध्ये चर्चेचा विषय बनली आहे. खारुताईच्या सुरक्षेसाठी तिचे ठिकाण गुप्त ठेवण्यात आले आहे. MK digital news Maharashtra करिता संपादक मिलिंद कडू.